जय महाराष्ट्र. मी निखिल बने, ShivgarjanaMaharashtrachi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्व प्रेक्षकांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आजचा जो आपला विषय आहे तो Marathi माणसाच्या मनामध्ये धगधगत असलेल्या एखाद्या ज्वालेसारखा विषय आहे, अत्यंत ज्वलंत असा विषय आहे, Marathi माणसाच्या मनाला हात घालणारा विषय आहे. मी जास्त तुमचा सर्व प्रेक्षकांचा वेळ न दवडता डायरेक्ट विषयावर येतो. आपला आजचा विषय जो आहे तो परप्रांतीय आणि Marathi माणूस या संदर्भातलं एक समीकरण जे आहे, जे आता खास करून वाढत चाललं आहे, त्यावर आपलं भाष्य करणारा आजचा आपला व्हिडिओ आहे. तुम्ही जवळजवळ सर्वजणांनीच बघितलं असेल की संपूर्ण मुंबईत आणि महाराष्ट्रात मागच्या हप्त्यामध्ये जो एक विषय गाजला तो म्हणजे सातत्याने परप्रांतीयांचे Marathi माणसावर विनाकारण होत असलेले हल्ले आणि त्या सर्व बातम्या. आता मी त्या सर्व बातम्यांच्या खोलामध्ये जात नाही, एका विशिष्ट बातमीला घेऊन आजचा आपला व्हिडिओ नाहीच आहे. मुळात आपला व्हिडिओ जो आहे आजचा तो ह्या बाबतीत आहे की मुळात परप्रांतीय आणि Marathi माणूस ह्यांच्यामध्ये जो पूर्वीपासून एक थोडा सुप्त संघर्ष होता तो आता वाढत का चाललाय आणि त्याच्यावर उपाय काय, तर त्या संदर्भामध्ये आपण आजचा व्हिडिओ बनवतोय. मुळामध्ये आपण परप्रांतीय Marathi माणूस म्हणजे काय हे तर तुम्हाला माहिती आहे, आपण सर्वजण Marathi माणसं आहोत, आपल्या मातीवर प्रेम करणारी, छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मान करणारी, Marathi भाषेवर प्रेम करणारे, आपण सर्वजण म्हणजे Marathi माणूस. पण परप्रांतीय ह्याच्यामध्ये जरा दोन प्रकार आहेत. परप्रांतीयांमध्ये दोन प्रकार म्हणजे पहिला प्रकार आहे ते म्हणजे अत्यंत शांतपणे आपण या बाबा आपल्या राज्यामध्ये दुसऱ्या राज्यामध्ये आलो आहे, या राज्यातून येऊन या ठिकाणच्या मातीमध्ये मिळून मिसळून राहून इकडे आपण आपला रोजगार मिळवायचा, आपलं संपूर्ण कुटुंब त्यावर त्याचं पालनपोषण करायचं आणि अगदी गुण्या गोविंदाने इकडच्या मातीमध्ये मिसळून इकडच्या संस्कृतीमध्ये मिळून आपण या ठिकाणी राहायचं. आणि या प्र अशा प्रकारे एकंदरीत बघितलं तर संपूर्ण या Marathi भाषेचा, महाराष्ट्राचा सन्मान करून राहणारा हा एक झाला परप्रांतीयांचा पहिला प्रकार. आता येतो दुसरा प्रकार. हा जो दुसरा प्रकार आहे ना तो जरासा डॅम्बिस म्हणू शकतो आपण. डॅम्बिस म्हणजे कसं ते तुम्हाला मी सांगतो की त्यांना इकडे येऊन राहायचं आहे, इकडे येऊन सर्व इकडच्या सोयी सुविधा उपभोगायच्या आहेत, त्याच्यानंतर इकडे येऊन आपण आपला रोजगार मिळवायचा, आपलं कुटुंब पालन करायचं आणि इकडेच या भूमिपुत्रांना, इकडच्या Marathi माणसाला, इकडच्या महाराष्ट्रीयन लोकांना, महाराष्ट्राला इकडे कुठेही सन्मान न देता कुठेतरी सातत्याने त्यांच्या गळ्याला नख लावण्याचा जो प्रकार, हे काही परप्रांतीय आहेत, मला वाटतं ते मोजकेच असतील, सर्व परप्रांतीय काही वाईट नाही आहेत, मी ते कधीच म्हणणार नाही, पण जे पंधरा वीस ही अशी पिलावळ आहे, या पिलावळीचं काय करायचं आणि या पिलावळीशी Marathi माणसाने कसं टॅकल करायचं यावर आपण आज बोलणार आहोत. सर्वात प्रथम या परप्रांतीयांना साधी गोष्ट कळली पाहिजे की तुमच्या राज्यामध्ये जिकडे तुम्ही राहत होतात तिकडून एवढं कोसो दूर, हजारो किलोमीटर लांब तुम्ही येताय म्हणजेच कुठेतरी तुमच्या तिकडे कुठेतरी मॅन्यु आपलं विकास झालेला नाही आहे, सर्वच बाबतीमध्ये कुठे इन्फ्रास्ट्रक्चर तिकडे नाही आहे. या सर्व गोष्टींमुळे तुम्ही कुठेतरी इकडे एवढ्या लांब येता आणि त्याच्यानंतर तुम्ही तुम तुमच्यासोबत नंतर मागून कुटुंब घेऊन येता आणि त्याच्यानंतर इकडे राहता आणि त्यानंतरही अशी Marathi माणसावर वगैरे तुम्ही जो अत्याचार करता तो काही योग्य नाही आहे. त्याचं तीव्र शब्दात जेवढा निषेध करू आणि नुसतं निषेध करून चालणार नाही आहे, त्याच्या पुढे देखील आपल्याला बऱ्याच गोष्टी कराव्या लागणार आहेत.
तर हा एकंदरीत विषय Marathi माणसाने आता आपण कसा हाताळला पाहिजे ह्याच्यावर सुद्धा आपण या, या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. मला काही ओळी आठवत आहेत की मराठ्यांची मुले आम्ही नाही भिणार मरणाला, सांगून गेला Marathi राजा हे अवघ्या विश्वाला, असे आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे पराक्रम या Marathi भाषेवर अन्याय होत असताना मुळात Marathi माणूस कसा काय शांत राहू शकतो? मुळात Marathi माणूस अजून पण माझ्या घरापर्यंत नाही ना आलंय, मग मी कशाला त्याच्यात पडू, ही पोटचेपी पोटचेपी जी काय भूमिका असेल ती घेऊन Marathi माणूस काच कच खाऊ भूमिका घेतोय. मी सर्वच Marathi माणसांच्या बाबतीत पण बोलणार, जसं परप्रांतीयांमध्ये दोन पार्ट आहेत तसेच आपल्या Marathi माणसामध्ये देखील दोन पार्ट आहेत. आपल्या अंगापर्यंत येत नाही तोपर्यंत बाबा या विषयात पडायचं नाही, असा आपला एक प्रकार आहे. आणि एक प्रकार आहे तो सर्व ठिकाणी, म्हणजे जर कोणी कोणाला जर समजा चार गोष्टी चांगल्या सांगितल्या तर त्या ऐकून त्याच्यावर एकत्र येणारा पण Marathi माणूस आहे. आणि म्हणून म्हणूनच आज इतकी वर्ष Marathi माणसाच्या जे पराक्रमाची आपण जी गाथा ऐकतोय ती ह्याच काही चांगल्या Marathi माणसांमुळे आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो मित्रांनो की आज काळाची गरज आलेली आहे. ज्याप्रमाणे केळ्यामधून, केळ्याच्या घडामधून जर एक केळं तुटून पडलं, अंगूरच्या घडामधून एक दोन पाच अंगूर गळून पडली तर त्या गळून पडलेल्या अंगुरांची किंमत ही ऑलमोस्ट शून्य असते, त्याला काही बाजारभाव मिळत नाही. म्हणजे घडाने जे एकत्र असतात, जे एकोप्याने असतात त्यांची किंमत खूप मोठी असते. आणि म्हणून पहिलं जर आपल्याला काय करायचं असेल तर Marathi माणूस म्हणून आपल्याला एकत्र यावं लागेल. Marathi माणूस, माझी Marathi, माझा महाराष्ट्र, माझी भाषा कशी टिकेल, माझी भाषा कशी वाढेल आणि माझ्या भाषेवर चालवून येणारं प्रत्येक आक्रमण हे मी कसं परतवून लावेल. आणि याच्यासाठी काय कुठे काय सारख्या मारामारा आणि हाणामाऱ्या करायला तुम्हाला कोणीही सांगत नाहीये. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर फक्त एकच करायचं आहे की समजा कुठच्या ट्रेनमध्ये कोणत्या Marathi माणसावर जर अन्याय होत असेल, कुठच्या भाजी मार्केटमध्ये Marathi माणसावर अन्याय होत असेल किंवा इतर कुठेही Marathi माणसाच्या बाबतीत, मराठीच्या बाबतीत काही चुकीचं बोललं जात असेल, कुठे अन्याय होत असेल, तो बिचारा गरजू असेल, त्याला आपल्या मदतीची गरज असेल, तर त्या ठिकाणी तुम्ही Marathi माणूस म्हणून तो माझा भाऊबंद हा नाही, मी कशाला जाऊ हे न बा बाळगता आपल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना फक्त ते Marathi आहेत म्हणून आपण प्रचंड समर्थन दिलं पाहिजे. त्या ठिकाणी आपण लगेच धावून गेलं पाहिजे. मित्रांनो लक्षात ठेवा, काळाची गरज ओळखा. आज जर आपण एकत्र झालो नाही तर ज्याप्रमाणे मुंबईतून हा टक्का Marathi माणसाचा घसरत चाललाय त्याचप्रमाणे महाराष्ट्रात सुद्धा ती वेळ यायला लागणार नाही. कारण की कोकणात सुद्धा तुम्ही बघाल तर आज प्रचंड प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये परप्रांतीयांचं अतिक्रमण आहे. आणि मी चांगल्या परप्रांतीयांच्या बाबतीत बोलत नाही आहे, पुन्हा एकदा हा विषय मी या ठिकाणी क्लिअर करतो, त्यामुळे उगाच गैरसमज नको. पण जी ही अशी पिलावळ आहे ज्यांना ह्या ठिकाणी राहून सर्व उपभोगायचं आहे पण Marathi माणसाचा, Marathi संस्कृतीचा अपमान करायचा आहे, त्याला मान द्यायचा नाही आहे, अशा लोकांच्या बाबतीत कुठेतरी आपल्याला आपली जी म्हणजे इतक्या वर्षांपासून आपल्या अंगांमध्ये जी धमक आहे ती आता दाखवण्याची वेळ आली आहे. आणि ती धमक आपण एकट्या दुकट्याने नाही, एकत्र येऊन दाखवायची. आपण एकत्र झालो ना, ही धमक दाखवायची सुद्धा गरज पडणार नाही. आज आपण एकत्र नाही आहेत म्हणून काही शक्ती मग त्या कोण त्यांना चढवत असेल, कोण त्यांना मुद्दाम हवा देत असेल, त्यांचीसुद्धा शक्ती वाढलेली आहे त्या काही ताकदींची. आणि हे सर्व जे चाळे चालले हे जर कुठेतरी थांबवायचे असतील तर मित्रांनो फक्त त्याच्यासाठी आपल्याला एकच करायचं आहे, एकत्र यायचं आहे. सर्वांनी एकत्र Marathi माणसावर, Marathi भाषेवर कुठे अन्याय होत असेल तर तुटून पडायचं आहे आणि त्या Marathi माणसाला तिकडे न्याय मिळवून द्यायचा आहे. ही भूमिका आपली असली पाहिजे. तसंच परप्रांतीयांना सुद्धा मी एक या ठिकाणी नम्र विनंती करेन की बाबांनो, Marathi माणूस हा खरंच या संपूर्ण म्हणजे भारत देशामध्ये जर बघितला तर इतका चांगला आहे की त्याने आज सर्व संपूर्ण देशाला या ठिकाणी आपल्यामध्ये सामावून घेतलेलं आहे. जर तुम्ही यावेळेला म्हणजे जेव्हा स्टार्टिंगला तुम्ही आलात, Marathi माणसाने तुम्हाला ॲक्सेप्टच केलं नसतं, तुम्हाला तेव्हाच मारझोड केली असती, तुम्हाला इकडे सहकार्य केलं नसतं, तुमच्याशी हिंदीमधून आम्ही बोललो नसतो. जसं साऊथला मराठ म्हणजे साऊथला बोललं की आमची भाषा बोला नाही तर इंग्लिश बोला, हे जर केलं असतं तुम्ही या ठिकाणी एवढे पाय पसरू शकला असतात का? बरं, तुम्ही तुमच्या मेहनतीने कमवता याच्याशी आमचं काहीही घेणं देणं नाही आहे. आम्ही उलट तुम्हाला सपोर्ट करू करू किती ठिकाणी, पण कधी ज्यावेळेला तुम्ही या माय मराठीला, या छत्रपतींच्या भगव्याला, शिवाजी महाराजांना जर आपलंसं मानणार असाल, तुम्ही सर्वजण या महाराष्ट्राच्या संस्कृतीला आपलंसं मानणार असाल तर आणि तरच ह्या सर्व गोष्टी होऊ शकतात. आणि म्हणून परप्रांतीयांना देखील जर कोणी आपला व्हिडिओ बघत असतील किंवा तुमच्या आजूबाजूला असतील त्यांनाही विचार तुम्ही समजावून सांगा की बाबा आम्ही तुमचे दुश्मन नाही आहोत, पण आमच्या गळ्याला जर कोण नख लावेल तर मात्र आम्ही त्यांना सोडणार नाही. हा सुप्त संदेश त्यांना तुम्ही दिलाच पाहिजेत. आणि हा संदेश ज्या वेळेला तुम्ही द्याल त्यावेळेला ह्या ज्या वारंवार घटना घडत आहेत ना या सर्व थांबतील. आणि म्हणून मित्रांनो आपला हा व्हिडिओ थोडासा मोठा झाला त्यासाठी क्षमा, पण काय आहे ना आपले आपला हा विषय खरं तर प्रचंड मोठा आहे आणि बोलू तेवढं कमी आहे. पण आता मी तुर्तास या ठिकाणी मी थांबतो आणि तुम्हा सर्वांना विनंती करतो की ज्यांनी ज्यांनी अजून आपलं यूट्यूबचं चॅनल ShivgarjanaMaharashtrachi हे सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज कृपा करून आम्हाला सबस्क्राईब करा, या चॅनलला सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओज लाईक आणि शेअर करा आणि प्लीज बे बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण की आमचे असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन विषय, Marathi माणूस आणि सर्वच एकंदरीत विषय हे तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोचत राहावे असं तुम्हाला वाटत असेल तर बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. सर्वांनी आपली काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.